की लेक लाडकी लखपती योजना देखील आपण सुरू केली. त्याचबरोबर एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला. महिला बचत गटाचं जे रिव्हॉल्विंग फंड असतो तो आपण दुप्पट केला. सी आर पींचं अनुदान आपण दुप्पट केलं. याच्या मागचं कारणच आहे की महिलांना सक्षम करणं. आणि आज खरं म्हणजे गडचिरोली सारख्या भागामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण महिला उपस्थित राहण्याचा गेल्या पंच्याहत्तर वर्षापासूनचा हा पहिला दिवस असेल. एवढ्या मोठ्या संख्येने आपण स्वातंत्र्यपूर्व स्वातंत्र्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. याचा अर्थ काय? याचा अर्थ आज गडचिरोली विकसित होते, गडचिरोलीचा विकास होतोय. या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा मागास हा शब्द आपल्याला काढायचा आहे आणि मागासलेली गडचिरोली किंबहुना मागास जिल्हा ही ओळख आपल्याला पुसायची आहे, आपल्याला मुख्य प्रवाहात आणायचं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत. आज आपल्याला माहीत आहे, मी त्यावेळेस एक पालकमंत्री होतो, जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्याही वेळेस या गडचिरोलीच्या विकासासाठी अनेक त्यांनी संकल्प केले आणि प्रयत्नही केले. आणि मग एक सुरजागडमध्ये जेव्हा आपण मायनिंगचा प्रकल्प सुरू केला त्यावेळेस देखील खूप विरोध होता, काही अडचणी होत्या, परंतु आपण ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या भागाचा विकास करायचा असेल तर यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आज या ठिकाणी समाधान आहे की तो प्रकल्प चालू झाल्यानंतर दहा हजार लोकांना काम मिळालं. आज आपण पाहतोय की त्याच कंपनीचं आणखी जे स्टील प्लांट आहे तोही लवकर आपण भूमिपूजन करतोय, त्याच्यात देखील दहा ते पंधरा हजार लोकांना काम मिळेल. आम्ही प्रभाकरनला अगोदरच सांगितलं होतं, जेव्हा सुरजागड प्रकल्प सुरू केला त्यावेळेस पालकमंत्री म्हणून या ठिकाणी जे काय उत्तरदायित्व काम करायचं होतं, जी जबाबदारी पार पाडायची होती ती पार पाडली. आणि त्यावेळेस सांगितलं जे जे काही काम असेल ते स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि स्थानिक लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि आज आपण पाहतोय की त्याने अनेक या ठिकाणी स्थानिक महिला असतील, स्थानिक बांधव असतील, त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम केलं. आज देखील आज पाहिलं की महिलांना ट्रेनिंग देण्याचं एक त्यांनी सेंटर सुरू केलेलं आहे. आज येताना अनेक स्टॉल आपण पाहिले, आज येताना अनेक लोकांना चाव्या दिल्या, त्याच्यामध्ये ट्रॅक्टर आहे, ट्रिलर आहे, बचत गटांना ट्रॅक्टर, शैक्षणिक टॅब, हार्वेस्टर, ड्रोजर, महसूल कोतवाली, माविमची विक्री केंद्र पाहिली, सायकली मुलींना. एका मुलीला विचारलं मी की शाळा तुझी किती घरापासून लांब आहे? सात किलोमीटर. आता सात आठ दहा किलोमीटरचा प्रवास चालत पायी करावा लागत होता. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं तुम्ही या सर्व मुलींना दहा हजार सायकली आपण देण्याचा निर्णय घेतला आणि आज त्या सायकलींचा वाटपचा देखील शुभारंभ या ठिकाणी झाला. ब्युटी पार्लरची खुर्ची, मोहफुल जाळी, एक लाख लोकांना मच्छरदानी, पॅड पेके मेकिंग मशीन, आशा बटवा, मोटरसायकली, महिलांना पंचवीस हजार साडी वितरण असे अडी अडतीस हजार पाचशे लोकांना आज या ठिकाणी वाटप होत आहे. आणि त्याचबरोबर अनेक लोकांना जे आहे त्यांच्या जागेवर त्यांच्या घरी जे काही लाभ आपले आहेत महिलांच्या बाबतीमध्ये ते देण्याचा संकल्प आज या ठिकाणी आपल्या सरकारने घेतलेला आहे. खरं म्हणजे आपलं सरकार जे आहे हे सरकार लोकाभिमुख सरकार आहे. खरं म्हणजे आज आपण पाहतो की जिजाऊ मासाहेब, झाशीची राणी लक्ष्मीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या ठिकाणी अहिल्याबाई होळकर अशा अनेक महान कर्तृत्ववान महिलांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. सावित्रीबाईंनी तर प्रत्येक मुलीला शिक्षणाची वाट दाखवली, शिकवलं आणि सुसंस्कृत केलं. आणि त्यावेळेस देखील वाईट परिस्थिती होती, अडचणीची परिस्थिती होती, शेणगोळे देखील झेलून त्यांनी त्या मुलींना शिक्षव शिकवलं. आणि अशा सर्व थोर व्यक्तिमत्वांनी या महाराष्ट्रातल्या मुलींना, महिलांना एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण पाहतो, मगाशी चित्रफितीमध्ये पाहिलं, महिला पण आता पुरुषाच्या पुढे एक पाऊल पुढे जात आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये आता महिला भगिनी पुढे आहे. मग पायलट असतील, फायटर प्लेन असेल, पाणबुडी असेल, रेल्वे असेल, बस असेल, सगळ्या सगळ्यामध्ये महिला भगिनी आज आघाडीवर आहेत. आणि म्हणून एक त्यागाचं प्रतीक म्हणून महिला भगिनीकडे आपण पाहतो, कारण आपल्या कुटुंबाचा जबाबदारी, त्यांचा सगळा पसारा, आपला त्याची जबाबदारी पार पाडत आणि आपल्याला सगळ्या या याच्यातून हे देखील सक्षमीकरणासाठी एक जे पाऊल उचललंय, एक आपल्या कुटुंबाला एक आधार मिळावा, कुटुंबाला आपल्याला जे काय ज्या काय अडचणी आहेत आर्थिक त्या दूर व्हाव्यात, यासाठी शासन पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करतंय. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देशातील महिलांना बळ देण्यासाठी अनेक योजना राबवल्या, त्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी खूप मोठं काम केलं. त्याच्यामध्ये उज्ज्वला योजना असेल, आवास योजना असेल, महिलांचं आरोग्य शिक्षण असेल, उद्योग असेल, सर्व क्षेत्रामध्ये महिलांना संधी देण्यासाठी केंद्र सरकारने अनेक निर्णय घेतले. आणि आपल्याही सरकारने खूप मोठ्या प्रमाणावर महिलांसाठी आज आपण महिला सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ह्या संकल्प आपण आरोग्य विभागाच्या माध्यमातून मांडला आणि महिलांचं आरोग्य चेकअप देखील जवळपास चार कोटी महिलांचं आरोग्य तपासणी केली. कारण महिला हेळसांड करतात, आपल्या वैयक्तिक आपल्या स्वतःला वेळ न देता परिवाराकडे जास्त लक्ष असतं आणि मग अर्ली डिटेक्शन, जर आजाराचं निदान अगोदर झालं तर ती महिला पूर्ण बरी होते, कुटुंब सुरक्षित राहतं. ही भावना ठेवून आपण आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील महिला सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित हे देखील आपण अभियान राबवतो. त्याचबरोबर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील आम्हाला सांगितलं, महिलांसाठी जेवढ्या काही योजना, ठोस योजना राबवता येतील त्या राबवा. आणि त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली महिला कल्याणाचा अजेंडा आम्ही घेतला आहे. आमच्या सहकारी मंत्री महिला बाल विकास बा, बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांना सांगितल्यानंतर त्यांनी या ठिकाणी या पुढाकार घेतला आणि म्हणून मी त्यांचंही आणि महिला बाल कल्याण विभागाचंही अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि म्हणून हा जसं शासन आपल्या दारी आम्ही हा का उपक्रम सुरू केला, त्यावेळेस देखील शासन आपल्या दारीच्या माध्यमातून ज्या लोकांना लाभ, ज्यांचा अधिकार होता ते लाभ घेण्यासाठी निर्णय होता, योजना होती, लाभ होता, परंतु तो मिळवण्यासाठी ज्या चकरा मारायला लागत होत्या, जे खेटे मारायला लागत होते आणि तो शब्द जो आहे सरकारी काम आणि सहा महिने थांब, तो आम्हाला रद्द करायचा होता. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम आपल्या सरकारने सुरू केला. आपल्याला सांगायला मला अभिमान आणि समाधान वाटेल की त्यामध्ये दोन कोटी वीस लाख पेक्षा जास्त लोकांनी त्याचा लाभ घेतला. असे ट्रॅक्टर वगैरे जे शेतकऱ्यांना आवश्यक ज्या वस्तू आहेत, ज्या इतर नागरिकांना ज्या गरजा आहेत त्या भागवण्याचं काम त्या लाभाच्या माध्यमातून शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपण त्याचं वाटप केलं. आणि गडचिरोलीत देखील त्यावेळेस सुरुवाती सुरुवातीलाच तो कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि म्हणून हा देखील जो कार्यक्रम आहे हा महिला सक्षमीकरणाचा हा गडचिरोलीमध्ये पहिला कार्यक्रम होतोय, पहिली सुरुवात गडचिरोलीमध्ये होतीये हे देखील या ठिकाणी मला सांगताना अभिमान वाटतो. आणि म्हणून आज जे हात आपले कामाकडे, उद्योगाकडे वळले पाहिजेत, कामाला हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. खऱ्या अर्थाने हा जिल्हा जो आहे हा जिल्हा मेनस्ट्रीममध्ये आला पाहिजे. हा आदिवासी हा शब्द, आदिवासी जिल्हा हा शब्द आपल्याला काढायचा आहे, नक्षलग्रस्त हा शब्द आपल्याला काढायचा आहे. आज पाहतोय की सगळीकडे विकासाची गंगा येते आहे. आज अनेक लोक उद्योग इकडे घेऊन येत आहेत. आज मला आठवतंय, मी मागच्या एक महिन्यापूर्वी टाटा टेक्नॉलॉजीने जे skill development centre, invention, innovation आणि इन्क्युबेशन हे सेंटर सुरू केलं. अतिशय अत्याधुनिक असं ते केंद्र स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं. पाच हजार तरुणांना तरुणींना दरवर्षी तिथून ट्रेनिंग देऊन नोकऱ्या मिळणार आहेत. काही लोक नोकऱ्या देणारे तयार होणार आहेत. आमचे बाळासाहेब ठाकरे सांगायचे, नोकऱ्या मागत असताना नोकऱ्या देणारे हात देखील तयार करा आणि तशाच प्रकारचे उद्योजक देखील आपण तयार करतोय. मग स्टार्टअप आहे, स्किल डेव्हलपमेंट आहे, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. आज मोदीजींच्या माध्यमातून देखील स्वनिधी आणि आता इतर अनेक योजना ज्या सुरू केलेल्या आहेत त्या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे हा उद्देश ठेवून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या योजना सुरू केल्या. आणि आज पाहतोय आपण की अनेक लोक रोजगाराच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहेत. आणि म्हणूनच या ठिकाणी आज महिलांना जे आपण जवळपास जे लाभ देतोय त्या महिलांना या जे आपलं कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून देखील महिलांना वेगवेगळ्या माध्यमातून एक कोटी महिलांना बच महिला बचत गटाच्या मुख्य प्रवाहामध्ये जोडण्याचा देखील आपला उद्देश आहे. आणि म्हणून महिला बचत गट जे आहेत, महिला बचत गट घेतलेले पैसे शंभर टक्के पुन्हा परत करतात, हा अनुभव देखील या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला मी अनेक जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की महिलांना महिलांनी जे वस्तू तयार केल्या, जे महिलांचं प्रॉडक्ट असेल त्यासाठी ब्रँडिंग, मार्केटिंग आणि विक्रीला आपण मदत केली पाहिजे. जिल्हा स्तरावर आपण त्यांना स्टॉल उभे करून दिले पाहिजे आता आणि त्या ठिकाणी रोटेशनमध्ये त्या महिला बचत गटांना संधी दिली पाहिजे. आमच्या एस टी महामंडळामध्ये प्रत्येक डेपोमध्ये महिला बचत गटाला एक स्टॉल देण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून प्रत्येक डेपोमध्ये महिला बचत गटाला देखील एक स्टॉल मिळणार आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या योजना ज्या आहेत थेट महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून महिला सशक्तीकरण हे करत असताना या जिल्ह्यामध्ये देखील विकास झाला पाहिजे, यासाठी आपण एअरपोर्ट मगाशी उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, या ठिकाणी एअरपोर्टची देखील आपण हा तो निर्णय घेतला आहे. जिल्हाधिकारी सांगत होते, आले येणाऱ्या सर्व अडचणी आता दूर झाल्या, लँड ॲक्विजिशन करायचं आहे. या एअरपोर्ट आल्यामुळे उद्योग मोठ्या प्रमाणावर येतील, उद्योगाला चालना मिळेल. पूर्वी इकडे यायला लोक तयार नव्हते, परंतु आता लोक या इकडे उद्योगासाठी जागा मागतायत, संधी मागतायत, परवानग्या मागतायत आणि त्यामुळे नक्कीच या गडचिरोलीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपले अमोल शिंदे आणि त्यांची सर्व टीम यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण आज जे आपल्याला लाभ मिळत आहेत त्या लाभाचा पूर्णपणे त्याचा फायदा करून घ्या. यातून आपला परिवार, आपला समाज आपण पुढे घेऊन जाण्यासाठी हे पाऊल नक्की आपल्याला सगळ्यांना फायद्याचं ठरणार आहे. सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून या गडचिरोलीमध्ये देखील नगरपालिका.